माणसं आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे, शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात सर्व बनवलेले व्हिडिओ आणि सदस्य पण व्हा, तुम्हाला त्या ठिकाणी अ, अतिशय महत्त्वाची माहिती मिळणार आहे. आता माझ्या केळीच्या बागेत आहे मी आणि माझं लागणीचं कटिंग झालेलं आहे आणि खोडवा हे पीक मला या ठिकाणी धरायचं आहे. तर पिलबाग नेमकी कशी निवडायची, पिल कुठल्या साईडला ठेवायचं, या सर्व गोष्टी मी आपल्याला या व्हिडिओत समजावून सांगणार आहे आणि याचा तुम्हाला सर्व नवीन शेतकऱ्यांना आणि जुन्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. एकमेकाच्या अनुभवातून शेतकरी शिकत असतो. तर बघा शेतकरी मित्रांनो, तलवारीपेक्षा ढाल नेहमी खंबीर लागते, ही बघून घ्या. हा दगड हार्डवेअरमध्ये कुठल्याही मिळतोय. हे जे अ, पील कापायचं येळा आहे किंवा केळीत काम करायचा हा जो वेळ आहे त्याला अशा पद्धतीने धार लावायची असते. अगदी काही सेकंदात याला धार अशा पद्धतीने लावता येते आणि हे हत्यारं नेहमी एकदम टोकदार कार्य असलं पाहिजे, तर आपल्याला पिलबाग व्यवस्थित कट करता येईल आणि कुठेही त्याला जखम होणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा, बाग पूर्ण कटिंग होऊ द्या. कटिंग झाल्यानंतरच आपली पिलबाग शक्यतो धरा, त्याच्या अगोदर धरू नका. माझं गेल्या वर्षी वीस डिसेंबरला अ, लागवड केलेली होती. अजित आंबेमोहर बायोटेक या कंपनीच्या, औरंगाबादला कंपनी आहे, त्या कंपनीची मी झाडं लावलेली होती. अतिशय उत्कृष्ट मला रिझल्ट आला. बाग एक्सपोर्टला गेली, तीस रुपये मला भाव मिळाला. आणि जैन केळी रोपे मिळत नसल्यामुळे मी अजित बायोटेकची रोपं लावा लागवड केलेली होती, तर ती सुद्धा जैनच्या तोडीत चाललेली आहे. बघून घ्या तुम्ही. आता मी या ठिकाणी माझ्या बागेत आहे. मी आता बेडवर उभा राहतो. बघा इकडे दाखव, जवळ यायचे. ह्या दोन्ही साईडला लेटर आहेत आणि हा दोन्ही बाजूला असा उतार आहे बेडचा. तर आता मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो, या साईडला पाणी पडतंय, या साईडला पाणी पडतंय आणि या ठिकाणी पूर्ण क्षेत्र भिजत असतंय. बघा शेतकरी मित्रांनो, माझी लागवड ही उत्तर आणि दक्षिण या दिशेने आहे आणि बेड ही त्याच दिशेने राहणार आहे, यात काय वाद नाही. आता मी पूर्वेला किंवा पश्चिमेला पिलाची निवड करणार नाही, कारण पश्चिमेला करावी तर त्या बाजूला उतार आहे, पूर्वेला करावी तर त्या बाजूला उतार आहे आणि मध्ये हे झाड आहे. तर ज्यावेळेस आपण एक साईडला पिलोची निवड करल त्यावेळेस याचं भविष्यात भरपूर नुकसान होणार आहे. एक तर ते या साईडला झाड जातं, या साईडला डाव्या किंवा उजव्या बाजूला झाड जाईल आणि त्याचा आपल्याला विशेष फायदा होणार नाही. तुम्ही आता सर्वप्रथम ही जी पील कटिंगला आलेली आहेत ही पिलाची संख्या मोजणार आहे आणि मी शक्यतो आता उत्तर आणि दक्षिण या दिशेनं माझी बाग असल्यामुळं मला दक्षिण दिशेला सर्व पिलं ठेवायचा प्रयत्न मी करणार आहे. तर याची पूर्व सर्वप्रथम आपण पिल मोजून घेऊया किती आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे सहा पिल मला या ठिकाणी योग्य वाटतंय, या ठिकाणी मी धरणार आहे. तत्पूर्वी या पाच पिलांची तुम्हाला मी माहिती देतो. हे वारंवार कटिंग झालेले पिल आहेत. आठ सहा वेळा जवळजवळ ही पूर्ण पिलं कटिंग झालेली आहेत आणि या बुंद्याच्या जवळ पण आहेत. म्हणजे या बुंद्याची मूळ झाडाचं अं, ह्या डॉटर आहेत, अं, ह्या तीन शक्यतो हे तीन बरोबरच आलेल्या होत्या आणि आपल्याला ह्यांची ह्यांची पुढे डॉटर धरायची आहे केळी, कारण हे स्त्रीलिंगी रूपात आपण याचं विश्लेषण करतो. तर बघा आता या ठिकाणी या मूळ झाडाची ही डॉटर आहे आणि याचं पील आपल्याला या ठिकाणी धरायचं आहे. अत्यंत उत्कृष्ट असं पील आहे, बघून घ्या. तर बघा अत्यंत हे धारदार शस्त्र आहे, याने मी बाकीचे हे पील खरडून अगदी कट करत आहे आणि हे या ठिकाणी इकडे टाकून देत आहे. या बाकीच्या आपल्याला पिलाचा काय फायदा नाही. आता हे पूर्ण एक दोन तीन चार, जवळजवळ चार आणि पाच पाच पिलं कटिंग करून हे सहावं पिल मी या ठिकाणी धरलेलं आहे बाहेर आलेलं. या पाच मधलं पिल धरून चालत नाही, मला या बाजूला एक अतिशय उत्कृष्ट पिल हे मिळालेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही उजव्या बाजूची लेटर आहे, माझं तोंड आता उत्तरेकडे आहे आणि ही डाव्या बाजूची लेटर आहे. दोन्ही लेटरच्या मध्ये बरोबर मी हे पिल धरलेलं आहे. आता नंतर याची वाढ कशी होते काय भविष्यात मी पुढील व्हिडिओत सांगणार आहे. तत्पूर्वी पिल धरताना नेमकं पिल हे चांगलं तलवारीचे पान असलेलं अशी निवड करा आणि सगळ्यात छोटं पिलाची निवड करा. याचा आपल्याला भविष्यात भरपूर फायदा होणार आहे. निरोगी पिल आपल्याला अत्यंत या ठिकाणी धरायचं आहे. शक्यतो जवळची पिलं या बुंद्याच्या जवळची पिलं धरू नका. मी आता ह्या एका लाईनला पिल कशा पद्धतीने धरलंय तुम्हाला पूर्ण लाईनमध्ये दाखवतो, त्याची माहिती देत जातो. हे पिल बघून घ्या. मला दक्षिण दिशेला धरायचं होतं तर मी दक्षिण दिशेला पिल निवडलेलं आहे. बघा हे दक्षिण दिशेला पूर्ण आले, पण आता ह्या ठिकाणी काय झालं, दक्षिण आणि उत्तर दिशेला मला हे पिल ठेवता आलं नाही, कारण या साईडला आणि या साईडला पण पिल चांगलं नव्हतं. तर थोडंसं मी हे पश्चिम बाजूला धरलंय, काय हरकत नाही, एखादं शंभरात एखादं धरलं तर काय हरकत नाही. हे बघा, हे पण अशाच पद्धतीने चांगलं पिल धरलंय. हे सर्व पिलं एकदम उत्तमरित्या धरलेली आहेत. हे पण पिल बघा, हे पण पिल अतिशय चांगलं आहे. तलवारीसारखं पान, हे लक्षण बघून घ्या, बुंद्यापासून लांब आहे. बघा हे पण बघू शकता आपण, हे पण पिल त्या एकसारखी एक समान वाढ झालेली पिल धरलेली आहेत. बघा हे तर पिल अत्यंत अत्यंत एक नंबर क्वालिटीचं आहे. हे भविष्यात एकदम चांगलं पिल येणार आहे. बघा हे दाखवा, हे पण पिल दाखवा. अशा पद्धतीने आपण पिलं सर्व सर्व पिलं आपली धरायची. केळीची पिल बाग धरत असताना अत्यंत काळजी घ्यायला हवी आहे. आपण शक्यतो मजुरांना याचं प्रशिक्षण द्या आणि त्यानंतरच आपण पिल निवडा. स्वतः समक्ष हजर राहा, नाहीतर मजूर वर्गाला याचं काय माहिती नसते पिल कसं धरायचं, ते चांगलं दिसेल तेच. आणि शक्यतो कटिंग झाल्यानंतरच बाग पूर्ण पिल धरा. ठराविक माझं एक दहा टक्के आता या ठिकाणी बाग राहिलेली आहे आणि मी पिल धरायला सुरुवात केली. तर आजच्या व्हिडिओत मी एवढीच माहिती आपणापर्यंत पोहोचवतोय. भविष्यात मी खोडवा पिकाचं नियोजन कसं करणार आहे, प्रत्येक नियोजन केलेलं व्हिडिओ आपणापर्यंत मी पोहोचवणार आहे. धन्यवाद, नमस्कार.